श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे बघा, कालभैरव जयंती. कालभैरव जयंती आहे तर मग कालभैरव जयंती कशा पद्धतीने साजरी करायची, तसेच नैवेद्य कोणता, सेवा कोणती करायची, याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता कालभैरव जयंती ही 12 नोव्हेंबर म्हणजेच बुधवार या दिवशी आलेली आहे. कालभैरव जयंती म्हणजे कालभैरव यांचा जन्मदिवस. कालभैरव हे भगवान भोलेनाथ यांचाच अवतार आहे. मग आता आपल्याला कालभैरव यांची पूजा आपल्याला करायची आहे. तसेच यासोबतच आपल्याला काही आपल्या जीवनातील नकारात्मकता, जे काही दोष, मग वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नजरबाधा असेल, अडचणी यासारखे दूर होण्यासाठी समस्या उपाय देखील करायचे आहे. मग आता कशा पद्धतीने करायचे, कोणत्या वेळेत करायचे हे देखील आपण पाहणार आहोत. कालभैरवनाथ हे भगवान शंकराचेच अवतार मानले जातात. चंडभैरव, उन्मत्त भैरव, क्रोध भैरव ही त्यांचे नावे आहेत. शवान म्हणजेच कुत्रा हे त्यांचे वाहन आहे. त्यांच्या चारही हातामध्ये शस्त्र आहेत. कालभैरवनाथ हे प्रचंड पराक्रमी आहेत. त्यांचे प्रथम दर्शनी जे रूप आहे ते कोणालाही भय उत्पन्न करेल असंच आहे. जो कोणी कालभैरवनाथाची सेवा पूजा करतो त्याच्या जीवनातील शत्रुपीडा, बाहेरची बाधा, वाईट शक्ती, करणी बाधा यापासून रक्षण होतं. मग आपल्याला उद्या कलाष्टमीच्या दिवशी, कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला कालभैरवनाथांची पूजा सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व विघ्न दूर होतील. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर शक्य झालं तर मग पिवळे किंवा पांढरे वस्त्र परिधान करा, नसतील तर तुम्ही फक्त बघा काळा रंग सोडून कोणत्याही कलरचे वस्त्र जे आहे ते परिधान करू शकतात. मग तुमच्या घराच्या जवळपास कुठं कालभैरवनाथाचे मंदिर असेल तर तिथे जा, दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा जा आणि आपल्याला त्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला अख्खे उडीद, काळे तीळ, शेंदूर आणि एक नारळ कालभैरवनाथांच्या चरणी अर्पण करायचं आहे.
या वस्तू अर्पण करत असताना ओम श्री कालभैरवाय नम, ओम श्री कालभैरवाय नम या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. कालभैरवनाथाचे मंदिर जर नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या जवळपास कुठेही महादेवाचे मंदिर असेल तिथे देखील आपल्याला याच सर्व वस्तू घेऊन जायचं आहे. काळे तीळ, अख्खे उडीद आणि एक नारळ या वस्तू घेऊन जायचं आहे आणि अर्पण करायचे आहे. तिथे देखील आपल्याला मंत्रच म्हणायचा आहे. तसेच कालभैरवनाथांच्या मंदिरात किंवा महादेवाच्या मंदिरात आपल्याला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे 11 वेळा. आता दुपारी 12 वाजता कालभैरवनाथांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. बघा, कालभैरवनाथांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्कीच या जन्मोत्सवाच्या वेळेत जाऊन दर्शन घेऊ शकतात, तसेच जन्मोत्सव साजरा करू शकतात. नैवेद्य देखील आपल्याला सोबत न्यायचं आहे. आता नैवेद्य म्हणून समजा आपल्याला काय घेऊन जायचं आहे तर अगदी बघा, उद्या सर्वांनाच माहिती आहे, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, एक कांदा, एक लिंबाची फोड, त्यावरती आपल्याला बघा थोडेसे उडीद, काळे तीळ, एक नारळ, खडीसाखर, शेंदूर या पद्धतीने आपल्याला नैवेद्य जो आहे तो न्यायचा आहे. मग तुमच्या भागामध्ये जर निस्ती ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत असेल, तुम्ही तसा देखील नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल, पण नैवेद्य आपल्याला हा घेऊन जायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला घरी पूजा करायची की देवघरासमोर बसायचं का समजा सकाळी करायची की संध्याकाळी करायची. आता शिवलिंगावरती या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे. म्हणजेच तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं, शिवलिंगाला शुद्ध जलाने पंचामृताने अभिषेक स्नान घालायचं आहे आणि आपल्याला पूजा करायची आहे. कारण की कालभैरवनाथ हे देखील एक महादेवाचाच अवतार आहेत, म्हणून आपल्याला त्यांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे बघा. मग आपल्याला त्यासोबतच शिवमहिम्न स्तोत्र किंवा मग अष्टोत्तर नामावली, शिव अष्टोत्तर नामावलीचे पठण करायचे आहे. आणि आपल्या देवघरामध्ये परत आपल्याला शिवलिंग ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी ठेवून द्यायचे आहे. बेल, चंदन, तसेच बघा अष्टगंध, फुलं अर्पण करायचं आहे भगवान भोलेनाथ यांना. आणि भगवान शिवाचं कालभैरवनाथाचे स्मरण करून आपल्याला काही स्तोत्र मंत्र देखील पठण करायचे आहे. कालभैरव अष्टकमचा 11 वेळा नक्की पठण करा. या दिवशी संध्याकाळी करू शकता तुम्ही, कारण की बघा, किंवा मग ते जर पठण नाही करणं झालं तर तुम्ही कालभैरवनाथांचा मंत्र ओम श्री कालभैरवाय नमः हा तरी तुम्ही 108 वेळा म्हणू शकतात. किंवा मग महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षिं यमामृतात या मंत्राचे तरी तुम्ही अगदी बघा श्रद्धेने 108 वेळा पठण करू शकतात. कारण की स्कंद पुराणानुसार सांगितलं आहे की भगवान शिवाचा ब्रह्मदेवांनी अनादर केला होता आणि त्या अनादराच्या रागाच्या भरामध्येच भगवान शिवांनी कालभैरवाचं रूप धारण केलं होतं.
त्यामुळे बघा, आपल्याला आता घराजवळ कालभैरवनाथांचं मंदिर नसेल तर आपण महादेवाच्या मंदिरात जरी जाऊन सेवा केल्या, पूजा केली, नैवेद्य दाखवला तरी देखील कालभैरवनाथांची सेवा केल्याचंच आपल्याला इच्छित फलप्राप्ती तुम्हाला नक्कीच होईल. आता बघा, देवघरामध्ये आपल्या जो टाक असतो ना तो कालभैरोबा किंवा भैरोबा टाकाची पूजा देवघरामध्ये आपण करू शकतो, पण कालभैरवनाथांची देवघरामध्ये पूजा होत नाही. त्यांची काही मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा देवघरात पूजला जात नाही. सोबतच कालभैरव जे आहेत ते आपल्या काशीचे म्हणतात ना की ते तिथले रक्षक देखील मानले जातात. तर अशा प्रकारे इतकं महत्त्व या कालभैरवनाथांचं एक संरक्षक देवता आहे. रोज न चुकता जर आपण कालभैरवांची उपासना घरामध्ये करायला सुरुवात केली संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस, तर खरंच बघा कुठलीच करणी बाधा, कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती, कुठल्याही प्रकारची भीती त्यापासून आपलं संरक्षण होऊ शकतं. कालभैरव जयंती दिवशी आणि त्या दिवसापासून रोज संध्याकाळी दिवे लावून झाले घरामध्ये की त्यावेळेस एक वेळेस रोज कालभैरव अष्टकम पठण करायला विसरू नका. आता बघा, या रोज कालभैरव अष्टकाच्या पठणाने खरंच बघा जो काही समजा दोष आहेत, ज्या काही समजा शरीराला व्याधी आहेत त्या देखील दूर होतील. इतकं म्हणजे या कालभैरव अष्टकम पठण केल्यानं एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये, मात्र विश्वासाने करा. मग कितीही गंभीर समजा आजार असू द्या, काही असू द्या, त्यातून मार्ग मिळतोच. आणि सोबतच बघा, कर्माची शिक्षा भोगत असताल तरीसुद्धा दूर होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची विनाकारण कोणी जर समजा एखादा शत्रू असेल, त्रास देत असेल, घरातल्याच व्यक्तीने समजा वास्तूला काही केलं असेल, करणीबाधा असेल, तर या सगळ्या गोष्टी दूर होतात. त्यामुळे आपल्याला बघा उद्या न चुकता ह्या सेवा जी आहेत त्या करायच्या आहेत. काहीच करणं नाही झालं, समजा मंदिरात नाही जाणं झालं, नैवेद्य नाही नेणं झालं, काही हरकत नाही, पण कालभैरव अष्टकमचं अगदी घरामध्ये बसून तुम्ही पठण नक्कीच करू शकतात. बघा, कालभैरव अष्टकमचं 108 वेळा पठण जरी करून झालं तरी म्हणजे शब्दच नाहीत सांगायला की इतकं चांगलं होईल. आता सतत भीती वाटत असेल, सतत एखादी समस्या जात नसेल, काहीतरी काळजी, या सगळ्या गोष्टी आपण काय करायचं आहे, कालभैरव जयंतीला नक्कीच दिवसापासून आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस कालभैरव जयंतीपासून सुरुवात करायची आहे. रोज स्तोत्र पठण करायचा, 5 मिनटं लागतात बघा, पण हा जो आहे ना तो स्तोत्र पठण करायचा, जेणेकरून आपल्या जीवनातील सगळे दोष दूर होतील. आता स्तोत्र म्हणजे अष्टक हे आपण बघा, जे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे ना त्यामध्ये सगळे स्तोत्र मंत्र आपल्याला मिळून जातात. तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालभैरव जयंती पूजा कशा पद्धतीने करायचं हे बघितलेलं आहे. तसेच पिंपळाचे झाड असेल तर या दिवशी संध्याकाळी आपण त्या ठिकाणी जायचं आणि कुठल्याही तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि वास्तुदोष ग्रहपीडा दूर होतील या आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.